मुरबाडमध्ये भाजपाने गमावली आपली सत्ता. मुरबाड नगरपंचायतीवर आता मुरबाड परिवर्तन पॅनलचे वर्चस्व. आमदार किसन कथोरे यांना नगरसेवकांकडून राजकीय धक्का. मुरबाडमध्ये चर्चेला उधाण. मुरबाडमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमदार किसन कथोरे यांना मोठा राजकीय धक्का बसला असून मुरबाड नगरपंचायतीवर आता भाजपाचे नव्हे तर मुरबाड परिवर्तन पॅनलचे वर्चस्व असणार आहे. भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपाची एक हाती सत्ता राहिलेल्या मुरबाड नगरपंचायतीच्या मागील महिन्यात झालेल्या उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपात बंडखोरी झाली होती. भाजपाच्याच नगरसेवकांच्या एका गटाने आमदार किसन कथोरे यांच्या निर्णयाविरोधात जाऊन अपक्ष म्हणून विजयी झालेल्या मात्र भाजपाच्या गटाच्याच असलेल्या दीक्षिता विकास वारगडे यांना विजयी करून आमदार कथोरे यांना राजकीय धक्का दिला होता. त्याची चर्चा सुरू असताना आता मात्र भाजपातून फुटलेल्या या 9 नगरसेवकांच्या गटाला ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मुरबाड परिवर्तन पॅनल म्हणून मान्यता मिळाल्याने मुरबाड नगरपंचायतीवर आता भाजपाची नव्हे तर मुरबाड परिवर्तन पॅनलची सत्ता असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील फुटाफुटीच्या राजकारणाप्रमाणेच मुरबाडमधील भाजपाच्या फुटलेल्या नगरसेवकांची जोरदार चर्चा सुरू आहे. मुरबाड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संतोष चौधरी, गटनेता मोहन गडगे, माजी नगराध्यक्ष रामचंद्र दुधाळे, उपनगराध्यक्षा दीक्षिता विकास वारगडे, स्नेहा सागर चंबावणे, रवीना विनायक राव, उर्मिला सुजित ठाकरे, नम्रता नंदकुमार जाधव आणि अनिता मार्के दुधाळे हे मुरबाड परिवर्तन पॅनलचे सदस्य यापुढील काळात कोणत्या पक्षात जातात की याच पॅनलच्या माध्यमातून मुरबाड नगरपंचायतीचा कारभार करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. त्याचप्रमाणे कोणाच्या चुकीमुळे मुरबाडमध्ये भाजपाला धक्का बसला आहे याबाबत अनेक तर्कवितर्क काढले जात आहे. आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.